नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहू शकता संकेत भवार यांच्या गोठ्यावर टॉप क्वालिटी हरियाणा मुरा म्हशीची गाडी उतरली आहे. पाहू शकता व्हिडिओमध्ये सर्व म्हशी चार पाच सहा महिने चेक करून आहे. शेतकरी मित्रांनो, अशाच हरियाणा टॉप क्वालिटी मुरा म्हशी खरेदी करण्यासाठी संपर्क करा त्र्याऐंशी झिरो पंच्याऐंशी पंच्याहत्तर नऊशे चाळीस, घोडेगाव, अहिल्यानगर. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, आत्ताच आपल्या गोठ्यामध्ये हरियाणावरून वीस मुरा म्हशीची गाडी उतरली आहे. सर्व म्हशी चार पाच महिने तपासून आहे. अंगाच्या सडाच्या गर्भाच्या बोलीत म्हशी असतात विक्रीसाठी उपलब्ध. डॉक्टरकडून चेक करून देतो आपण शेतकरी मित्रांनो. पाहू शकता, प्युअर हरियाणा क्वालिटी म्हणतात शेतकरी मित्रांनो या म्हशींना. अशाच हरियाणा मुरा म्हशी खरेदी करण्यासाठी संपर्क करा त्र्याऐंशी झिरो पंच्याऐंशी पंच्याहत्तर नऊशे चाळीस, घोडेगाव, अहिल्यानगर. घोडेगाव बाजारमध्ये पण आपल्या म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहे. आपल्या फार्ममध्ये जर आले तर आपण व्यवस्थित रेटमध्ये म्हशी विक्रीसाठी उपलब्ध असतात. शेतकरी मित्रांनो, खरेदी करण्यासाठी संपर्क करा. धन्यवाद. जय श्रीराम.